शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामतीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता, या क्वालिटीमध्ये कोथिंबीर आपल्याला दहा ते वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता, वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो कांदापात बघू शकता, कांदापात ही आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये कांदापात बघू शकता, आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर मेथी बघू शकता, मेथी ही पंधराशे ते अठराशे रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता, पंधराशे ते अठराशे रुपये शेकडा याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा हजार रुपये शेकडापासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो शापू सुद्धा बघू शकता, शापू या ठिकाणी आपल्याला पंधराशे ते अठराशे रुपये शेकडा याप्रमाणे पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये जर भाजी असेल तर ती पंधराशे ते अठराशे रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता, लिंबू हे वीस पर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये लिंबू हे वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे हे बघू शकता. त्याचबरोबर गाजर बघू शकता, या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता, गाजर हे पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता, हिरवी मिरची ही पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कैरी बघू शकता, कैरी ही साठ ते पासष्ट रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये कैरी बघू शकता, साठ ते पासष्ट रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो डांगर भोपळा बघू शकता, हा भोपळा साधारण दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो कांदे बघू शकता, कांदे या ठिकाणी पाच पासून ते पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. चांगला माल हा पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे, गोळा माल हा पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. बघू शकता अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा आपल्याला पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हलका माल हा हलका कांदा हा <clears throat> पाच रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता, घेवडा हा पन्नास पासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता, पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे. चांगला माल असेल तर साठ रुपयांपर्यंत सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीत कारलं बघू शकता मित्रांनो, हे कारलं चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर दोडका बघू शकता, दोडका दाखवा.
दोडका कसा आहे?
हलका दोडका तीस रुपये, क्वालिटी पन्नास रुपये, साठ रुपये.
हां बरं, हलका माल बघू शकता तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर चांगला माल हा साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता अशा चांगल्या क्वालिटीमध्ये दोडका हा साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा शंभर ते दीडशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मालाची क्वालिटी बघून दर दर ठरला जातो मित्रांनो. या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा दीडशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता.
तो का तिकडला वीस रुपये हलका आहे, ही पंचवीस रुपये.
भोपळा हा वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
कुठला ती वीस आहे.
मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो मित्रांनो. या क्वालिटीमध्ये भोपळा हा पंचवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो कोबी बघू शकता. कोबी हा बारा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबी हा बारा ते पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू बघू शकता. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता. पपई ही पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पपई पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर त्याचबरोबर बदला माल हा बदला माल हा शंभर रुपये कॅरेट याप्रमाणे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. फ्लावर हा अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा अडीचशे ते तीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा दीडशे ते दोनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता दीडशे ते दोनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर भेंडी बघ भेंडी ही चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हलका माल बदला माल हा वीस रुपयां वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही दीडशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये गवार ही दीडशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा शंभर रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या या क्वालिटीमध्ये गवार बघू शकता. पुणेरी गवार ही आपल्याला ऐंशीपासून ते शंभर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये गवार बघू शकता, ही शंभर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता. चवळी ही चा पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये चवळी पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांग तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची ही तीस ते चाळीस रुपये. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग ही शंभरपासून ते एकशे तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग शंभर ते एकशे तीस रुपयांपर्यंत किलो. वाटाणा कसा आहे? त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता, एकशे सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. दीडशे पासून ते एकशे सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर बीन्सचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. बीन्स बघू शकता, बीन्स हा सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा अडीचशे ते तीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो अडीचशे ते तीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा शंभर रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता. भेंडी ही चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बदला माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांग तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता. भोपळा हा तीनशे ते साडेतीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भोपळा हा तीनशे ते साडेतीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर काकडी बघू शकता. काकडी ही तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी तीस ते पस्तीस रुपये. त्याचबरोबर बदला माल सुद्धा आपल्याला या ठिकाणी दहा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी ही तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये बोरं बघू शकता. बोरं हे तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये आलं बघू शकता. आलं हे चाळीस पासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता, चाळीस पासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला आलं आज या ठिकाणी पाहायला मिळते.
लसूण या ठिकाणी बघू शकता, लसूण हा चाळीस ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला चाळीस ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता. बटाटा हा एकवीस ते तेवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, दोन वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाटा आपल्याला एकवीस ते तेवीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची बघू शकता. ही मिरची चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मिरची चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही पन्नास पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये.